आणि डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचं काम गेली 5 वर्ष अविरतपणे सुरू आहे. आणि याच आरोग्याच्या महायज्ञाचा पुढचा उपक्रम म्हणून आज ऐरोलीमध्ये आपलं लाडकं नेतृत्व सुरेशजी भिलारे यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच सध्या शारदीय नवरात्र उत्सव देखील सुरू आहे आणि या उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण ऐरोली असेल, नवी मुंबई असेल, संपूर्ण विविध या पंचक्रोशीतील नागरिकांना फायदा व्हावा म्हणून विविध आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात येत आहे. या ठिकाणी डॉक्टरांकडून प्राथमिक आरोग्य तपासणी मोफत करण्यात येत आहे, मोफत औषधं वितरित करण्यात येत आहेत, ECG मोफत काढण्यात येत आहेत आणि त्यानंतर जर काही डायग्नोज झाले, पेशंटना काही शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता भासली तर त्या शस्त्रक्रिया देखील विविध योजनांच्या माध्यमातून मोफत करून देण्याचा आमचा मनोदय आहे. आणि या शिबिरासाठी <clears throat> मेहनत घेणारे आमच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे नवनियुक्त कक्षप्रमुख राम राऊतजी, त्याचबरोबर रोहित वायबासे असतील, लक्ष्मण असतील, गजानन असतील, सर्व सहकारी इथले नवी मुंबईतले सर्व टीम वैद्यकीय मदत कक्ष आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे यांचे देखील मी मनापासून आभार मानतो, कारण हा जगन्नाथाचा रथ आहे आणि टीम वर्क आहे. हे टीम वर्कमुळे एवढा मोठा काम या वैद्यकीय मदत कक्षाचं उभं राहिलं आहे आणि हजारो नव्हे तर लाखो नागरिकांना दिलासा देण्याचं काम या माध्यमातून सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि सातारा जिल्हा भूमिपुत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे गावाच्या जवळचेच, किंबहुना गाववाले तसं म्हणलं तर वावगं ठरू नये, कारण ते पण भिलार गावचे आहेत आणि ते देखील सातारा जिल्हा भूमिपुत्र आहेत आणि म्हणून मला वाटतं एक समाजसेवेचा वसा वारसा त्यांना तिथूनच मिळालेला आहे. असे आमचे सुरेशजी भिलारे यांचा आज वाढदिवस आहे. जसं तुम्ही आता बोलताना उल्लेख केला की कोविड योद्धा म्हणून देखील आम्ही त्यांना एकनाथजी शिंदे साहेबांनी सन्मानित केलं होतं. शेकडो जे पार्थिव होते कोविड संकट काळामध्ये, ज्यांचं दुर्दैवी कोविडमुळे निधन झालं, त्यावेळी स्वतःचे नातेवाईक, रक्ताच्या नात्यातली लोकं पण जवळ येत नव्हती त्या बॉडीला, पार्थिवला हात लावायला. मात्र अशा वेळी सुरेशजी भिलारे हे पुढं आले, स्वतःची रुग्णवाहिका त्यांनी त्या ठिकाणी पुढं दिली आणि स्वतः ते पार्थिव संबंधित जे स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी जाणं, त्यांचा अंत्यसंस्कार करणं, अशा शेकडो, मला तर वाटतं हजारो पार्थिव झाले असतील. आणि मला वाटतं महाराष्ट्रातला एक विक्रम हा सुरेशजी भिलारे यांच्या नावावर नोंदवला गेला असेल की कोविड संकट काळामध्ये जेव्हा रक्ताची नाती दुरावत होती त्यावेळी सुरेश भिलारेंसारखा एक संवेदनशील सामाजिक कार्यकर्ता पुढे आला आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक आदर्श प्रस्थापित करून दिला की अशा पद्धतीचं काम देखील या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होऊ शकतं. आणि म्हणून सुरेशजी भिलारेंच्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना खूप चांगल्या आरोग्यदायी शुभेच्छा या निमित्तानं देतो. खूप मोठं राजकीय सामाजिक कार्य आई कमला भवानी आणि आई जगदंबा त्यांच्या हातातून करून घेईल, हे देखील मी परमेश्वराकडं, आई जगदंबेकडं प्रार्थना करतो. आणि आदरणीय शिंदे साहेबांना देखील जेव्हा भेट होईल त्यावेळी त्यांना विनंती करणार आहे की आणखी मोठी जबाबदारी ही आमच्या सुरेशजी भिलारे यांच्याकडे देण्यात यावी, जेणेकरून तुमच्यासाठी नाही तर इथल्या परिसरातील लोकांचा त्या ठिकाणी स्वार्थ आहे. या परिसरातल्या लोकांच्या ज्या काही मागण्या, ज्या समस्या आहेत त्या जर दूर करायच्या असतील तर सुरेशजी भिलारेंकडे अजून जर येणाऱ्या काळात निश्चितपणे चांगली जबाबदारी आली तर मला विश्वास आहे की ते अधिक चांगला न्याय देतील आणि गोरगरिबांच्या सेवेला धावून जातील.